आज मी ज्वारीच्या पिठाचं धिरडं करते, एकदम हलकं साधं, जिरायला पण छान. हा एवढं पीठ घेतलं ज्वारीचं हे डबाभर. हे गव्हाचं पीठ अर्धी वाटी, हे एक चमचा बेसन पीठ, एक चमचा बारीक रवा. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असलं तर तांदळाचं पण तुम्ही घालू शकता. मी रवा घेतला आहे, हा एक चमचा. आता हे टमाटोचं एक टमाटो घेतलेलं किसून घेतलं असं किसणीने. हा कांदा एक किसून घेतला आहे किसणीवर. हा लिंबाचा रस चांगला असतो, त्याच्यामध्ये वतायचा, एकदम चव टेस्टी भारी लागते. आणि हे हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या मी, लसूण 2-4 पाकळ्या हे बारीक करून घेतले. एकदम चांगलं धिरडं होतं अगदी. आता हे गाजर घेतलेले मी, अर्ध किसून, छोटं गाजर तर अर्ध किसून घेतलं आहे. कोथिंबीर, कांदा, टमाटोचं किसून घेतलेलं पेस्ट, हळद, मीठ एक चमचा चवीनुसार, जिरेपूड, लिंबाचा रस अर्धा लिंबाचा मी पिळून घेतलेला. आता मिक्स करून घेते सगळे. मिक्स करून झालं, आता पाणी घेऊन पाण्याने भिजवून घेते. लागन तसं पाणी घ्यायचं, एकदम नाही वाटायचं. तुमच्याकडे लिंबू नसेल जर तुम्ही दही पण याच्यामध्ये मिक्स करू शकता. असं पाणी घेऊन थोडं थोडं, आधी थोडं थोडं पाणी घ्यायचं, असं मळून घ्यायचं, चांगलं कालवून घ्यायचं. आता कालवून घेते मी सगळं. अजून पाणी लागते, पाणी घेते.
असं हलवून घ्यायचं सगळं. झालं. जराशी पाणी ओतते थोडं. मी हा एक ग्लास फुल भरून घेतलेला, इथलं एवढं पाणी राहिले. असं इतकं पातळ. 15 मिनटं मी झाकण ठेवते त्याच्यावर. त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे ना, पण बारीक रवा आहे, थोडासा मुरू दे. एक चमचा रवा घातलेला. छान धिरडं होतं अगदी मस्त ज्वारीच्या पिठाचं. शेजवान चटणीवर, टोमॅटोच्या चटणी ह्याच्यावर एक नंबर लागतं, दह्यासोबत. झाकण ठेवते 15 मिनटं. झाली 15 मिनटं, झाकण काढते. तर धिरडं आपण धिरडं करून घेते. हा चमचा मी काढते, हा चमचा मोठा ठेवते याच्यामध्ये. तवा तापत ठेवला आहे मी पॅन. तेल लावते. वरून थोडं तेल साईडनं. झाकण ठेवते, शिजू दे. झाकण काढते. मस्त झाले अगदी, अगदी खुसखुशीत झाले, एक नंबर अगदी. कमी करते का, काढून घेते आता, पलटे करते. पळीता लागला कसं मस्त छान झाले भारी. दुसरं टाकते.
असं सोडायचं. तेल सोडते जरासं. शिजू दे. झाकण काढते. असं मस्त झाले. आपल्या आप अगदी कडा सुटतं त्याच्यात. आता 2 मिनटं राहू दे अजून, मग पलटते, पलटी करते. कसे सुंदर झालेत मस्त, अगदी एक नंबर. काढून घेते. मस्त छान झाले अगदी. काढून घेते ताटामध्ये, मग काढून घेते ताटामध्ये. झाले असं. आता मी सगळे करून घेते असे. झाले आता हे. आता एवढं हे पीठ राहिलं, याच्यात मी पाणी ओतून असं एकदम डोश्यासारखं पातळ कुरकुरीत होतं अगदी भारी. पाणी ओतलं जरा मी. आता हे पातळ करून त्याच्यावर तव्यावर घालते असं पातळ. असं पातळसुद्धा होतं एकदम मस्त कुरकुरीत. वाटीने असं घालून घ्यायचं बरं. पहिले असं कडेने सोडायचं. एकदम मस्त अगदी असं फिरवून घ्यायचं. जाड वाटलं तर असं फिरवून घ्यायचं तवा. गॅस मोठा ठेवायचा. असं कडेने तेल सोडायचं. अगदी एक नंबर होतं अगदी. कसं मस्त जाळीदार झालं अगदी. त्याच पिठामध्ये मी पाणी ओतलं, दुसरं पीठ घेतलेलं नाही. इथे जरा हे लागलं, पलटी करून घेते. शेकू दे जरा, शेकलं नाही अजून. पलटी करते आता.
असं भारी झालं, एक नंबर अगदी झालं आता. असं मस्त छान झालं, भारी एकदम, एक नंबर अगदी डोश्यासारखा, एक नंबर अगदी. आता मी गॅस बंद करते, झालं माझं. भरून घेते ताटामध्ये. एक नंबर अगदी भारी झालं आहे. काढून घेते. हे छोटे छोटे केलेले पहिले, हे मोठे अजून केलेले. त्या पिठामध्येच मी पाणी घातलं, दुसरं पीठ किंवा काहीसुद्धा घेतलेलं नाही. त्यामुळे असे हे डोसे डोश्यासारखं झालेलं मग त्याच्यामध्येच घेतलं मी. आता हे भरून घेते ताटामध्ये दुसऱ्या. झाले धिरडे त्या पिठाची, ते मस्त छान झाले अगदी. दह्यासोबत खा, टमाटोच्या सॉसवर खा, एकदम लागणार मस्त. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कसे झाले धिरडे सांगा मला ज्वारीच्या पिठाचे.